लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपण प्रेक्षक ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट बघत आहोत तो क्षण आता आपल्याला खूप जवळ आलेला आहे. तर उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं आहे की मोठी सभा उद्या भरलेली असते. गुणाजी आणि संपतराव यांच्या दोघांची युती जाहीर करण्यासाठी खूप मोठ्या सभेचं आयोजन केलेलं असतं आणि त्याच्यामध्येच पूर्वी ही संपतराव गाडेपाटलांची होणारी सून आहे हे सुद्धा तिथे जाहीर करायचं आहे असा गुणाजीरावने आग्रह धरलेला असतो. परंतु आता सिद्धूने हे ठाम ठरवलेलं आहे की मी आता सगळ्या भर सभेमध्ये भावनालाच माझी बायको म्हणून जाहीर करणार आहे आणि तीच या गाडेपाटलांची सून असणार आहे हे सुद्धा मी उद्याच सांगून टाकणार आहे. त्याप्रमाणे भर सभेमध्ये सिद्धू भावनाचा हात धरतोय आणि सगळ्यांसमोर म्हणतोय की तुम्ही ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट बघत आहात ती ही आहे गाडेपाटलांच्या घराण्याची होणारी मोठी सून, तर ती म्हणजे भावना आहे. देवीच्या उत्सवात मी देवीचं मंगळसूत्र चोरून याच मुलीच्या गळ्यामध्ये घातलेलं होतं. ही आहे गाडेपाटलांची होणारी खरी खरी सून आणि ती सून झालेली आहे. आमच्या दोघांचं लग्न देवीच्या मर्जीनेच झालेलं आहे. हे ऐकल्यावर मात्र घरातल्या सगळ्यांनाच काय बोलावं हे सुचतच नसतंय. भावना तर अगदी स्तब्ध होऊन उभी राहिलेली असते. त्यानंतर पुढे सिद्धू म्हणतो की माझं आता पूर्वीबरोबर लग्न अजिबात होणार नाही. मला पूर्वी अजिबात आवडत नव्हती. माझं भावना मॅडमवर जेव्हापासनं त्यांना पाहिलेलं आहे तेव्हापासून माझं त्यांच्यावर खूप खूप प्रेम आहे आणि म्हणून मला त्या खूप आवडतात, म्हणून मला त्यांना बायकोचा दर्जा द्यावाच लागणार आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या आनंदी या मुलीसकट मी त्यांचा स्वीकार करणार आहे, त्यांची जबाबदारी घ्यायला मी तयार आहे. हे ऐकल्यावर संपतराव गाडे पाटील पुढे येतात आणि सिद्धूच्या जोरात कानाखाली वाजवतात, परंतु सिद्धूवर त्याचा काहीही परिणाम होत नाही. काय आता लक्ष्मी आणि श्रीनिवास सिद्धूचा जावई म्हणून स्वीकार करणार का हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. पाहत रहा लक्ष्मी निवास.